आपल्या लोकांची आपली वाहिनी, AVD news Marathi. Ambernath पश्चिमेच्या बुवापाडा परिसरात सोमवारी रात्रीच्या सुमारास एका गोडाऊनला आग लागली होती. या आगीत गोडाऊनचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दल वेळेवर दाखल झाल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. बुवापाडा परिसरातील शारदा चौक भागात कापूस आणि लाकडाचं गोडाऊन होतं. सोमवारी रात्री अचानक या गोडाऊनमध्ये आग लागल्याने स्थानिकांनी अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ या आगीवर नियंत्रण मिळवलं असून आग कशामुळे लागली याचा शोध सुरू आहे. Bureau report, AB fast news, Ambernath. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा, 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.